दोन्ही ठाकरे आज एकत्र आलेले पाहायला मिळाले. कसं पाहता नेमकं याच्याकडे, काय नेमकं?
निश्चितपणे भारतीय जनता पार्टीनं हिंदी भाषा ही अगदी पहिलीच्या वर्गापासून सक्तीनं करायचा जो प्रयत्न त्या ठिकाणी केला होता आणि भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं खडा टाकून बघत होती की हा निर्णय घेतल्याच्या नंतर काय प्रतिक्रिया येते, मराठी माणसानं मराठी भाषेची अस्मिता काय आहे, मराठी भाषेची ताकद काय आहे हे त्या ठिकाणी दाखवून दिलं आणि नुसतं मोर्चाच्या भीतीनं सरकारला तो निर्णय, तो GR त्या ठिकाणी रद्द करावा लागला. मला वाटतं याच्यामध्येच मराठी माणसाच्या एकजुटीचं गमक त्या ठिकाणी लपलेलं आहे. आणि आपण जर बघितलं असेल तर संयुक्त महाराष्ट्रासाठी म्हणजे मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करण्याचा प्रयत्न ज्यावेळेस सुरुवातीला झाला होता, अगदी त्या काळापासून ठाकरे कुटुंबीय ह्या लढ्यामध्ये सक्रिय आहे. त्यांच्या कुटुंबाचं अनन्यसाधारण असं योगदान या लढ्यामध्ये आहे आणि आज परत एकदा हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे ते अधोरेखित झाले.